Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील उर्से हे गाव एक गाव एक गणपती एकच मूर्ती या परंपरेसाठी ओळखले जाते. तब्बल त्रेपन्न वर्षांपासून ही परंपरा अखंडितपणे सुरू असून गावातील सर्व सण उत्सव एकोप्याने साजरे केले जातात. गणेश उत्सव आणि गौरी उत्सव हा गावकऱ्यांसाठी आनंदाचा मोठा सोहळाच असतो. यंदाच्या गणेश उत्सवात गावातील तरुणांनी बाप्पासाठी आकर्षक अशी सजावट केली असून ऑपरेशन सिंदूरची प्रतिकृती उभारली आहे. शाडू मातीची ठराविक उंचीची मूर्ती पारंपरिक पद्धतीने बाप्पाला विराजमान करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या गावात कोणत्याही घरामध्ये वैयक्तिक गणपती बसवले जात नाहीत. संपूर्ण गाव एकत्र येऊन एकाच मूर्तीची स्थापना करत असते. दरवर्षी गणेशोत्सवाला पूजेचा मान हा चिठ्ठ्या टाकून निश्चित केला जातो. गौरी गणपतीला एकाच दिवशी निरोप देखील दिला जातो. हीच या गावाची वैशिष्ट्यपूर्ण परंपरा देखील आहे. उर्से गावाची लोकसंख्या सुमारे दोन हजार असून या उत्सवात गावातील लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण सहभागी होतात. कामानिमित्त बाहेर असलेले गावकरी देखील या उत्सवासाठी हजेरी लावतात. धनंजय कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून उत्सवाचे आयोजन केले जाते. विशेष म्हणजे या मंडळांकडून कुठलीही बाहेरून देणगी घेतली जात नाही. गावातील वर्गणीवरच संपूर्ण उत्सवाचे आयोजन केले जाते. गेल्या वर्षी उर्से गावाला जिल्हास्तरीय गणराया पुरस्कार मिळाल्याने गावाचा अभिमान अधिक वाढला आहे. आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा लाभलेल्या या गावाने परंपरा जपत गणेशोत्सवासह सर्व उत्सव गुण्यागोविंदाने साजरे करण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे.
ठेवून वाट मी पाहे, वाट मी पाहे. पाहे माझा पंढरी राया. विद्याद्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना. वासुदेवाय. जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण.